नमस्कार, मी swara. आज तुम्हाला मिरची आणि टमाट्यापासून चटणी बनवून दाखवते. उन्हाळ्याचे दिवस आहेत, तोंडी लावण्यासाठी कधी कधी काय होतं, जेवण पण जात नाही उन्हाळ्यामध्ये. ही चटणी नक्की करून बघा. आता या ठिकाणी बघा, 20 ते 25 हिरवी मिरची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली. एक टमाटर लागेल, अर्धा चमचा जिरं लागेल आणि एक गड्डी लसूण घेतले आणि मोठं मीठ घेतले. या ठिकाणी बारीक मिठाचा वापर केला तरी चालेल. आता तवा घेतलेला आहे लोखंडाचा, त्यावर मिरची टाकायची आणि यामध्ये काही मी तेलाचा एकही थेंब वापरणार नाही. आणि मिरचीवर असे पूर्ण डाग आले पाहिजे. आणि त्यानंतर टाकते मी लसूण. मिरची आणि हलकेसे डाग आले बघा, लसणावर पण डाग येऊ द्यायचे अशा प्रकारे. त्यानंतर टाकते मी जिरं, त्यानंतर टमाटो. हे मी जाड मिठाचा वापर करते, जर नसेल तुमच्याकडे बारीक मिठाचा वापर केला तरी चालेल. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून टाकते मी. आता हे तवा मी खाली उतरून या रुचण्याच्या सहाय्याने आपल्याला हे ठेचून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं अवघड जात असेल तर खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचून घेऊ शकता तुम्ही. आता या ठिकाणी बघा चटणी तयार आहे, किती छान. आणि हे लगेच काढून घ्यायची, लोखंडाच्या तव्यात ठेवायची नाही तुम्ही जर बनवत असाल तर. अशा प्रकारे आता हे काढून घेते मी. आणि बघा ही चटणी तयार आहे, जवळून दाखवते. आबडधोबड वाटून घ्या, मस्त ठेचा. नक्कीच आवडला असेल उन्हाळ्यामध्ये करून बघा. आवडली असेल रेसिपी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.